याच्यामध्ये आमचा जे डेटा आहे ते आम्ही जे आपले पासपोर्ट डिपार्टमेंट आणि आपले जे विजा देतात त्याच्यासोबत आम्ही माहिती घेत आहे त्याच्याकडून आतापर्यंत आम आमच्याकडे जवळपास एकशे अकरा लोकांची माहिती आलेली आहे तर सूचना जे आहे ते मीडियाद्वारेपर्यंत मीडियाद्वारे सुद्धा लोकांकडे पोहोचलेली आहे आणि जे दिवस दिलेले आहे केंद्र शासनाने तेवढ्या दिवसामध्ये त्याने ते बंधनकारक आहे आपले देशापासून परत त्याच्या देशामध्ये जाणे तर त्याच्या अनुषंगाने तर सर्व लोकांना आपण माहिती पोहोचलेली आहे आणि आपल्याकडे एकंदरीत जे डेटा आहे ते आतापर्यंत एकशे आकड्यापर्यंत गेलेला आहे तर सर्वांना आपण सूचना दिलेली आहे वाढण्याची सूचना हा आकडा जो आहे तो वाढण्याची हा याची वाढण्याची शक्यता आहे कारण आमच्याकडे संपूर्ण डेटा अजून आलेला नाही आहे ते डेटा आमच्याकडे बहुतेक उद्यापर्यंत येऊन जातील आणि त्या सर्व लोकांपर्यंत आम्ही त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे विजा त्यांनी घेतलेला आहे ते वेगवेगळ्या प्रकारचे काही टुरिस्ट म्हणून आहे काही जे आहे ते काही इलाज करण्यासाठी या ठिकाणी आलेले होते त्याचे वेगवेगळ्या प्रकारचे आहे पण तरी जे काही प्रकार असेल केंद्र शासनाची डायरेक्ट सूचना आहे तर त्याच्या अनुषंगाने कारवाई होते नंबर देखो आम्हाला आठवण नाही आहे पण त्याच्यामध्ये काही लॉन्ग विजा पण आहे काही शॉर्ट विजा पण आहे ज्याच्यामध्ये टुरिझम साठी पण आहे रिलिजिअस सॉरी हे आपला काय म्हणतो इलाजसाठी सुद्धा काही लोक आलेले आहे आणि इलाजसाठी जे लोक आलेले आहेत त्यांना माझी माहितीप्रमाणे आय थिंक एकोणतीस पदलची मूव आहे तर त्याच्या अनुषंगाने त्यांनी तातडीने कारवाई करण्यासाठी आपण सूचना दिलेली आहे त्याची अंमलबजावणी होती